मित्रांनो, शेतकरी भावांनो, बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक मोठी बातमी बघणार आहोत. शेतकऱ्यांना बघा सर्व प्रकारच्या ज्या तक्रारी आणि सूचना आहेत, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. शेतकरी बांधवांना पी एम किसान योजनेचे आणि नमो शेतकरी योजनेचे दोन दोन हजार रुपये जमा झालेले आहेत. त्या संदर्भात मोठी गुड न्यूज काय आहे, आनंदाची बातमी काय आहे शेतकरी बांधवांसाठी, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, शेतकऱ्यांना सर्व प्रकारच्या ज्या तक्रारी आहेत आणि सूचना आहेत या ठिकाणी प्राप्त करण्यासंदर्भात निर्देश दिले जात आहेत. शेतकऱ्यांना सर्व प्रकारच्या कृषीविषयक तक्रारी आणि एकाच पोर्टलवर करता येतात, त्यामुळे तक्रारींचा तात्काळ निपटारा करण्यात येईल. बघा काय मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे शेतकरी बांधवांसाठी, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तर बघा एकोणीसशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. नमो शेतकरी योजनेचा आज आला या जिल्ह्यात हप्ता. बघा पी एम किसानचा पण हप्ता आला, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर बघू शकता पुढे नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये आले, पटापट आले का चेक करा आपल्या खात्यामध्ये. आणि पी एम किसान योजनेचे पण दोन हजार रुपये आले. तर ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे शेतकरी बांधवांसाठी, शेतकरी मित्रांसाठी. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे. पुढे बघा शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे शेतकरी बांधवांसाठी, शेतकरी मित्रांसाठी. नमो शेतकरी योजनेचे बघा, नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये आणि पी एम किसान निधी योजनेचे दोन हजार रुपये. ठीक आहे, तर पी एम किसान निधी योजनेचे दोन हजार रुपये तुम्हाला टोटल जे आहेत ते चार हजार रुपये येणार आहेत. आणि ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी बांधवांसाठी, शेतकरी मित्रांसाठी. सर्व खुश झालेले आहेत. बघा आनंदाचे वातावरण पसरलेले आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण अतिशय मोठी आणि नवीन अपडेट आहे तुमच्यासाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा तर ज्यांना ज्यांना कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा की आम्हाला दोन दोन हजार रुपये आले, आम्हाला एक एक म्हणजे आम्हाला चार चार हजार रुपये आले, नमो शेतकरी योजनेचा हप्ता आला, पी एम किसान निधीचा हप्ता आला, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा मित्रांनो. तर बघा अशा प्रकारे ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे आणि सर्व शेतकरी बांधव जे आहेत ते खुश झालेले आहेत. आताचा जो निधी आहे तो निधी वटवण्यात आलेला आहे. एकोणीसशे बत्तीस पॉईंट चौतीस कोटीचा जो निधी आहे तो वटवण्यात आलेला आहे, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. त्यामुळे त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जे कृषी मंत्री आहेत त्यांनी सुद्धा मोठी घोषणा केलेली आहे की लवकरच शेतकऱ्यांना आम्ही हे पैसे खात्यामध्ये डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत. त्यामुळे सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही कमेंट विचारायचे असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर खूप मोठी ही गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे आणि सर्व शेतकरी बांधव जे आहेत ते खुश झालेले आहेत, कारण त्यांना आता लवकरच त्यांना नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो जमा झालेला आहे. पी एम किसानचा जो हप्ता आहे तो सुद्धा जमा झालेला आहे. त्यामुळे आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, पटकन सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर बघा, नमो शेतकरी योजनेअंतर्गत पी एम किसान निधी योजनेचा जो हप्ता आहे तो जमा झालेला आहे आणि आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. व्हिडिओ पूर्ण बघत चला. बघा, दोन हजार रुपये, दोन दोन हजार रुपये तुम्हाला टोटल चार हजार रुपये हे मिळणार आहेत. त्यामुळे आताच्या क्षणाची ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे शेतकरी बांधवांसाठी, शेतकरी मित्रांसाठी आणि सर्व शेतकरी मित्र जे आहेत ते खुश झालेले आहेत, कारण त्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. आताच्या क्षणाची मोठी बातमी, सर्वात मोठी खुशखबर. सर्व शेतकरी मित्रांना एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा, कारण बहुतेक जे आहे ते बहुतेक जिल्ह्यांमध्ये अजूनपर्यंत नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान निधी योजनेचा जो हप्ता आहे तो जमा झालेला नाही, परंतु आज रोजी जमा करण्यात आलेला आहे. आताच्या क्षणाची ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आपल्या मित्रांपर्यंत, आपल्या नातेवाईकांपर्यंत, आपले जे मित्र आहेत सर्व फ्रेंड सर्कलमध्ये व्हिडिओ तुम्ही शेअर करा, कारण नमो शेतकरी योजनेचे जे हप्ते आहेत ते जमा करण्यात आलेले आहे आणि पी एम किसान निधी योजनेचा जो हप्ता आहे तो सुद्धा जमा झालेला आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर आताच्या क्षणाची मोठी अपडेट, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचे आहेत. जास्तीत जास्त मित्रांनी व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला नवीन असल्यास चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व जे आहेत ते सर्व खुश झालेले आहेत. सर्व जे उमेदवार आहेत ते खुश झाले, म्हणजे शेतकरी बांधव खुश झालेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचे आहेत. चॅनलवर पटापट लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, आताच्या क्षणाची मोठी आणि नवीन अपडेट आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, तर एकोणीसशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी जे ते निधी मंजूर झालेला आहे आणि आज या जिल्ह्यात हप्ता जमा होणार आहे. बघा, तर संपूर्ण जी माहिती आहे मी तुम्हाला दिलेली आहे. जर तुम्हाला काही समजले असेल तर नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता.
असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी नमो शेतकरी योजनेसंदर्भात आणि पी एम किसान निधी अशा नवनवीन आणि शेतकरी मित्रांसाठी ज्या महत्त्वाच्या योजना असतात त्या संदर्भात माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह.